नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. केंद्र व राज्य सरकारकडून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अर्थसंकल्पात या महत्त्वपूर्ण तरतुदीच्या शिफारशी. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र व राज्य सरकारकडून विशेष तरतूद करण्यात यावी याकरिता कर्मचाऱ्यांकडून निवेदने देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण तरतुदी. केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांकरिता नवीन वेतन आयोगकरिता विशेष तरतूद करण्याच्या शिफारशी केंद्रीय वित्त विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. सन 2024मध्ये 8वा वेतन आयोग नियोजित असल्याने 8वा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची तरतूद येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल अशी मोठी शक्यता आहे. महागाई भत्तामध्ये 4 टक्क्यांची वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांमध्ये दिनांक 1/1/2025 पासून परत 3 ते 4 टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांकरिता अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद. राज्य कर्मचाऱ्यांसाठी येत्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालास मंजुरी दिली जाणार असल्याची शक्यता आहे, ज्यामुळे ज्या पदांच्या वेतनामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार त्रुटी आढळून आलेल्या होत्या अशा पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याबाबत विशेष तरतूद केली जाईल.